हॅलो, मी अंकिता. आपण पाहत आहोत ABD Marathi. Delhi new born baby care हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागल्याने 7 नवजात बालकांचा मृत्यू झालाय. दिल्ली पोलिसांनी रविवारी न्यू बॉर्न बेबी केअर हॉस्पिटलच्या मालकाला आणि डॉक्टरला अटक केली. पूर्व दिल्लीतील विवेक विहार येथील न्यू बॉर्न बेबी केअर हॉस्पिटलमध्ये मालक डॉक्टर नवीन खिची यांना दिल्ली पोलिसांनी राष्ट्रीय राजधानीत अटक केली. याशिवाय घटनेच्या वेळी रुग्णालयाच्या शिफ्टमध्ये जात असलेल्या डॉक्टर आकाश यालाही पोलिसांनी अटक केली आहे. शनिवारी रात्री उशिरा न्यू बॉर्न बेबी केअर हॉस्पिटलमध्ये भीषण आग लागली. या अपघातात 7 नवजात बालकांचा मृत्यू झाला होता. रुग्णालयातून 12 नवजात बालकांची सुटका करण्यात आली. 5 मुलांवर दुसऱ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाल्याने ही आग लागल्याचे सांगण्यात आले आहे. यामध्ये 7 नवजात बालकांचा मृत्यू झालाय.
असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या ABD मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.